नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा ना.
माझं नाव अर्जुन तानाजी सानप. मोबाईल नंबर 80078787098.
गाव कोणतं आपलं?
नायगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
हं, हं, हं. किती दिवसाचं रोप झालं आहे?
हे साधारणतः आज दीड एक महिन्याचं रोप झालेले आहे, सव्वा महिन्याच्या आसपास.
सव्वा महिन्याच्या आसपास.
सव्वा महिन्याच्या आसपास रोप झालेले आहे.
हं, हं. आणि काय झालं याला, तुम्ही काय काय वापरलं?
याला आपण एसव्हि ॲग्रोचं तंत्रज्ञानाच्या आधारावर ट्रीटमेंट केलेली आहे आणि काही बुरशीनाशक मारलेले आणि
हं, हं, हं. हां हां हां. म्हणजे एसव्हि ॲग्रोचंच सर्व तंत्रज्ञान स्प्रे आणि खालून जे सोडलेले औषधं सर्व तेच वापरले.
हो, सर्व एस व्ही ॲग्रोचंच. हो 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 हो.
काय काय वापरलं येईल का सांगता?
ॲक्च्युली एवढं लक्षात नाही, पण एसव्हि ॲग्रोचेच आपण टोटली राऊंड पी एक्झी वापरलं.
हां हां. म्हणजे राऊंड पी एक्झिटम. एक्झिटम हे बुरशीनाशक वापरले आणि त्याच्यानंतर 59 ड्रिप हे पाणी.
हो हो हो. 59 ड्रीप ही पाण्यातून आपण याला सोडलेली आहे रोपाला.
हं, हं. त्याच्यानंतर काय काय बदल दिसले रोपात?
रोपाने काळोखी पकडली, रोपाने चांगली ग्रीप धरलेली, मुळं पण चांगले झाले आणि महत्त्वाचं म्हणजे रोपामध्ये काही मर वगैरे काही झालेलं नाही, कुठल्याही प्रकारे आजार वगैरे काही दिसले नाही रोपाला.
हं, हं, हं. हां, हां, हां.
रोप एकदम चांगले तयार झालेले आहे.
हं, हं. म्हणजे बाकी मित्रपरिवाराची जे रोपं आहे तुमच्या शेजारी आजूबाजूला?
त्यांच्यापेक्षा आपल्या शेजारच्या असल्या रोपापेक्षा आपलं रोप चांगलं आहे आणि
हां, हां. काय बदल आहे त्या रोपात आणि आपल्या रोपात काय काय बदल दिसतोय?
त्या रोपांची वाढ पण एवढी खास झालेली नाही आणि ते पिवळे पकडलेले आपल्याला कसं जसं निळा आपल्याला दिसतोय तो हिरवा दिसतोय रोप, हा बदल आपल्याला एसव्हि ॲग्रोचं तंत्रज्ञान वापरल्याने जाणवला आणि रोपाची क्वालिटी चांगली झालेली आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. ठीक आहे, चालेल. बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
बाकी सर्व शेतकऱ्यांना आपण असं सुचवू शकतो की तुम्ही सुद्धा तुमचे रोपं बनवताना एसव्हि ॲग्रोचं तंत्रज्ञान त्यांच्या मार्गदर्शन घेऊन वापरावं आणि आपल्या रोपाची चांगली व्यवस्थित निगा जर ठेवली तर त्याच्यामुळे चांगला फायदा होऊ शकतो त्या प्रॉडक्ट वापरल्यामुळे.
हं, हं, हं. हं, हं, हं. ठीक आहे, चालतंय. अजून आता कांद्याला कसं करताय तुम्ही काम?
कांद्याला आता आपल्याला 2-3 दिवसामध्ये लावण चालू करायची ना, त्याच्यासाठी आपण एसव्हि ॲग्रोचंच ट्रीटमेंट वापरणार आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपल्याला कांद्याचे पुढचे नियोजन करायचं आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. ठीक आहे, चालेल. आपला मोबाईल नंबर सांगा ना परत.
आपला मोबाईल नंबर 80078787098.
ठीक आहे, चालतं.